तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे आणि यामध्ये आपले स्वकीयच आरोप प्रत्यारोपाच्या फेरीमध्ये अडकले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विचार जर केला तर राज्यातल्या दोन ज्या अशा फॅमिली आहेत, ह्या चर्चेतल्या फॅमिली आहेत. यामध्ये बारामती येथीलमध्ये पवार विरुद्ध पवार अशी एक फॅमिली आहे आणि दुसरी फॅमिली जे एकनाथ खडसे यांच्या फॅमिली जे यांच्यामध्ये सुद्धा आता सोशल मीडियामध्ये वार सुरू झाले आहे. एकीकडे बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा अजित पवार यांच्यात शाब्दिक वाद आणि एकमेकांच्या उमेदवारीवरून वाद सुरू झाला आहे, तर दुसरीकडे एकनाथ खडसे यांच्या सून जे आहेत raksha khadse, ज्या भाजपला तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ते भाजपचा प्रचार करतायत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील त्यांच्याच कन्या एकनाथ खडसे यांच्या कन्या rohini khadse ज्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत यांच्यामध्ये सोशल मीडियावरून वार सुरू झाला आहे. या वारेचं वारमधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे की सोशल मीडियामधनं त्यांनी भाजपवर गंभीर स्वरूपाची टीका रोहिणी खडसे यांनी केली. त्यांनी असं म्हटलं की आचारसंहिता ज्यावेळेस लागली या आचारसंहितेमध्ये कुठलंही पालन केलं जात नाही भाजपकडनं. अनेक ठिकाणी भिंतीवर आणि पोस्टर लाव लावण्यात आलेले आहेत, सार्वजनिक ठिकाणीसुद्धा पोस्टर लावण्यात आलेले आहे, घराघरामध्ये पोस्ट हे जे कमळचं चिन्ह आहे त्या त्याच्यावर त्यांनी आक्षेप घेतला आणि त्यांनी एक्स या सोशल मीडिया मा माध्यमामार्फत त्यांनी भाजपवर टीका केली आणि या आचारसंहितेचा भंग हा होतोय आणि याच्या संदर्भातलं कायदेशीर कारवाई करू. म्हणजे रोहिणी खडसे यांनी थेट जळ जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघ तसेच जळगाव मतदारसंघातील जे उमेदवार आहेत यांच्यावर आचारसंहितेचा भंग करण्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो असा इशारा दिला आहे. यावर raksha khadse ज्या भाजपच्या उमेदवार आहेत आणि ह्या नेहमी संयमाची भूमिका घेत असतात, तसंच कुटुंबावर कुठल्या प्रकारे टीका करत नसतात, मात्र यावेळेस त्यांनी पहिल्यांदा संयम सोडला आहे आणि रोहिणी खडसेंवर त्याच पद्धतीने सोशल मीडियाच्या मार्फत एक्स आणि तसंच फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी रोहिणी खडसे जे नणंद भाऊज आहेत यांना उत्तर दिलं आहे. यामध्ये रोहिणी खडसेंना उत्तर देताना raksha khadse यांनी असं म्हटलं आहे की येणार तर मोदीच येणार आहेत आणि आमच्या भिंतीवरून नरेंद्र मोदी यांचं नाव हटवलं तर ते कोणाच्या सर्वसामान्य जनतेच्या मनातनं नरेंद्र मोदी यांना हटवू शकणार नाही, त्यांच्या मनातनं काढू शकणार नाही, अशा प्रकारची सोशल मीडियामध्ये पोस्ट केली. ही पोस्ट व्हायरल होल्यानंतर अनेक प्रतिक्रिया क्रिया प्रतिक्रिया सोशल मीडियामध्ये उमटलेल्या आहेत. एकंदरीत जर आपण जर बघितलं, खडसे कुटुंबीय जे आहेत एकमेकांना अगोदर सांभाळून घेत होतं, मात्र आता त्यांचं जे आहे ह्या सोशल मीडियामध्ये वाकयुद्ध रंगलेलं आहे आणि या वाकयुद्धामध्ये हे दोघं नणंद भाऊजाई आमने सामने आलेले आहेत. या वाकयुद्धामध्ये जर चर्चा जर बघितली की एकीकडे रोहिणी खडसे नेहमीच भाजपवर तुटून पडतात, एकनाथ खडसेसुद्धा भाजपवर तुटून पडतात, मात्र त्याला उत्तर देताना raksha khadse नेहमी बचावात्मक भूमिका घेतात. मात्र आता raksha khadse यांना वरिष्ठांकडून सुद्धा आदेश आले असतील, तुम्ही खडसेंवर टीका करत नाही, आता तुम्ही भाजपच्या आहेत, भाजप पक्षाच्या आहेत, म्हणून तुम्हाला यांच्यावर गंभीर स्वरूपाचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. यामुळे रक्षा खडसेंनी काल एक पोस्ट केली आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्याविषयी त्यांनी पोस्ट केली आणि नरेंद्र मोदी हे कोणातल्या मनात निघू शकत नाही, आम्ही भाजपचे आहेत आणि येणार तर लोकसभेमध्ये मोदीच येणार आहेत, अशा प्रकारचा पलटवार नेहमी संयमाची भूमिका घेणाऱ्या रक्षा खडसे यांनी घेतलेले आहे. आपल्याला माहिती आहे की रक्षा खडसेंचं राजकारण जर बघितलं गेले दहा पंधरा वर्षापासून कोणावरही टीका करताना म्हणजे स्वकीय तर सोडाच, मात्र विरोधकांवर टीका करताना सुद्धा ते संयम बाळगून असतात. मात्र त्यांनी आपल्या ह्या संयमाचा बांध सोडला सोडला आणि रोहिणी खडसे म्हणजे आपल्याच ज्या भाऊजाई नणंद भाऊजाईंचा वाद सुरू झाला आणि यामध्ये त्यांनी रोहिणी खडसेंना थेट टार्गेट केलं आहे आणि त्यांना त्यांच्यावर टीका केली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं की गेल्या काही दिवसापासून एकनाथ खडसे यांनी भाजपवर गंभीर स्वरूपाची टीका केली होती आणि त्याला उत्तर गिरीश महाजन जे जलसंपदा मंत्री यांचं राजकारण जे आहेत एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचं सहसा राजकारण विळ्या भोपळ्याचं आहे आणि त्यांचं राजकीय वैर आहे आणि या वैरीमध्ये नेहमीच रक्षा खडसे यांनी दुरावा ठेवला होता. या दोघा नेत्यांच्या वादामध्ये रो रक्षा खडसे जे आहेत यांनी कधीही उडी घेतली नव्हती. मात्र आता रक्षा खडसे यांना ह्या निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व आणि भाजपची बाजू मांडण्याची गरज आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने त्याच पद्धतीने उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी भाजपच्या बाजूने रोहिणी खडसेंना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर दिलं आहे. एकंदर जर बघितलं की ही लढाई जी आहे ही पक्षांतर्गत लढाई राहिली नाही, पूर्वी पक्षापक्षांमध्ये वाद होता, मात्र आता ही घराघरामध्ये लढाई सुरू झालेली आहे. बारामतीमध्ये सुद्धा तसंच परिस्थिती परिस्थिती आहे. जी अजित पवार आणि शरद पवार आणि यांच्यानंतर दुसरी दुसरी जी आहे पद फळी जी आहेत, जे उमेदवार होणार जे आहेत सुनेत्रा पवार जे आहेत आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये हे लढाई होऊ शकते आणि यांच्यामध्ये सुद्धा सध्या कौटुंबिक कलह, कौटुंबिक वाद, आरोप प्रत्यारोप सुरू होत आहे. अशाच हे दोन कुटुंब राज्यामध्ये हे चर्चेले जाणार आहेत आणि ही लढाई आत्ताच नाही, ही सुरुवात झालेली आहे. जशी जशी निवडणूक लोकसभेची पुढे जाईल तसेच खडसे कुटुंब विरुद्ध खडसे कुटुंब तसंच पवार कुटुंब विरुद्ध पवार कुटुंब बारामती आणि रावेरमध्ये हे राज्यामध्ये लक्षवेधी असणारे हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या कमेंट असतील तर नक्की आम्हाला कळवा, तुमच्या काही सूचना असतील तर नक्की कळवा. पाहत राहा Max Maharashtra.